मराठी नववर्ष तसेच गुढीपाडव्याच्या निमित्ताने सर्व शहरांमध्ये जय्यत तयारी सुरू आहे. या निमित्ताने पनवेल, कामोठे, खारघर, कळंबोलीतील विविध भागात भव्य स्वागत यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. पारंपरिक ढोलताशांच्या गजरात आणि लेझिम पथकांच्या तालावर तसेच पारंपरिक वेशभूषेमध्ये मिरवणुका निघणार आहेत. त्यांच्या तयारीसाठी पनवेल तालुक्यात उत्साहाचे वातावरण आहे. मराठी नववर्ष म्हणजेच गुढीपाडव्याच्या दिवशी पनवेल शहरामध्ये अनेक संस्थांच्या वतीने भव्य स्वरूपात स्वागत यात्रा काढली जाते. यंदा देखील दरवर्षीप्रमाणे स्वागत यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. पनवेल शहरातील नववर्ष स्वागत समिती पनवेल यांच्या वतीने श्री विरूपाक्ष मंगल कार्यालयासमोरील अशोक बाग येथून गुढीपाडवा निमित्त भव्य शोभायात्रेला सकाळी 6:30 वाजता सुरुवात होणार आहे. शहरातील स्वातंत्र्यवीर सावरकर चौकात या शोभायात्रेचा समारोप होईल. या भव्य सोहळ्यात पारंपरिक वेशभूषेत धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक चित्ररथासह ढोल ताशा लेझिमच्या तालात सहभाग होणार आहेत.